रांजणी फाट्याजवळ भीषण अपघात, अपघातात दोघे ठार. कवठेमहांकाळ मार्गावरील लिंबेवाडी रांजणी फाट्याजवळ एक दुचाकी व कारची झालेल्या अपघातात दोघे ठार झाल्याची घटना घडली आहे. शंकर संभाजी एडके वयवर्ष चाळीस, राहणार वासुंबे, तालुका तासगाव व अन्य एक जण नाव समजलं नाही अशी ठार झालेल्यांची नावं आहेत. तासगाव तालुक्यातील काही लोक कारमधून जतकडून कवठेमहांकाळच्या दिशेनं निघाले असता लिंबेवाडी फाट्याजवळ दोन्ही वाहनांचा अपघात झाला. त्यात दुचाकीवरील एक जण ठार झाला तर कारमधील देखील एक जण ठार झाला. दरम्यान पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री शुक्रवारी अकरापर्यंत उशिरा नोंद करण्याचं काम पोलिसात सुरू होते.